ग्रीन टी हा दुधाच्या चहाऐवजी सर्वात चांगला पर्याय मानला जातो. ग्रीन टी आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असून यामुळे अनेक समस्यांपासून सुटका होते. ग्रीन टीमुळे चयापचय सुधारते, पचन चांगल्या प्रकारे होऊन वजन कमी होण्यासही मदत होते. ग्रीन टीचे फायदे अनेक आहेत, पण याचे सेवन करताना काही बाबींची काळजी घेणं गरजेचे आहे, अन्यथा याचा वाईट परिणाम भोगावा लागू शकतो. ग्रीन टी पिण्याचे फायदे. ग्रीन टी पिल्याने इम्युनिटी सुधारते, तसेच यामुळे कर्करोग, कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर आणि हृदयाच्या रुग्णांसाठीही ग्रीन टी फायदेशीर मानली जाते. ग्रीन टी पिण्याचे प्रमाण तसेच वेळ याबाबत योग्य काळजी बाळगल्यास तुम्हाला ग्रीन टीचा भरपूर लाभ घेता येईल, नाहीतर तुम्हाला याचं नुकसानही होऊ शकतं. त्याबद्दल पूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच याचं सेवन करा. कर्करोग हा असा आजार आहे की त्याचे नाव ऐकताच लोक घाबरून जातात. ग्रीन टीमध्ये पॉलिफेनॉल आढळतात, जे ट्यूमर आणि कर्करोगाच्या पेशींना रोखण्यासाठी उपयुक्त मानले जातात. ते प्यायल्याने ब्रेस्ट कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी होतो. सामान्य चहा प्यायल्याने पोटात गॅस, ॲसिडिटीची समस्या वाढते, पण ग्रीन टी तुमच्या पोटाचे विकार दूर करण्याचे काम करते. यामुळे तुमची पचनक्रिया मजबूत होते आणि पोटाच्या समस्या दूर होतात. ज्या लोकांना मधुमेहाची समस्या आहे त्यांनी ग्रीन टी जरूर प्यावे. ग्रीन टी रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्याचे काम करते असे मानले जाते. ज्यांना मधुमेह नाही त्यांनी ग्रीन टी प्यायल्यास त्यांना मधुमेह होण्याचा धोका कमी असतो.
आजकाल लठ्ठपणा ही एक मोठी समस्या बनली आहे. लठ्ठपणा तुम्हाला आजारांच्या दलदलीत ढकलण्याचे काम करतो. ते कमी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला लठ्ठपणा कमी करायचा असेल तर तुम्ही तुमच्या चहाच्या जागी ग्रीन टी घ्या. हे प्यायल्याने वजन झपाट्याने कमी होते आणि सर्व आजारांपासून बचाव होतो. ग्रीन टी कसा प्यावा? ग्रीन टी पिण्यासाठी तुम्हाला पाणी गरम करावे लागेल आणि त्यात ग्रीन टी बॅग बुडवून ग्रीन टी तयार करावा लागेल. चहाच्या पिशव्या वापरत नसाल तर पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करून त्यात ग्रीन टी टाका आणि थोडा वेळ झाकून ठेवा. त्यानंतर ते गाळून प्यावे. आपण इच्छित असल्यास आपण त्यात मध आणि लिंबू घालू शकता, पण त्यात कधीही साखर किंवा दूध वापरू नका. ग्रीन टी पिण्याची योग्य वेळ. तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा ग्रीन टी पिऊ शकता. तुम्ही व्यायाम करण्यापूर्वी ते पिऊ शकता. यामुळे तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते. याशिवाय तुम्ही नाश्ता केल्यानंतर अर्धा तास ग्रीन टी पिऊ शकता. आपण जेवण करण्यापूर्वी किंवा नंतर अर्धा तास ग्रीन टी पिऊ शकता. याशिवाय तुम्ही रात्री झोपण्याच्या 2 तास आधी ग्रीन टी पिऊ शकता. ग्रीन टी पिताना या चुका करू नका. 1. अनाशापोटी ग्रीन टी पिणं. जर तुम्ही सकाळी अनाशापोटी ग्रीन टीचं सेवन करताय तर ही चूक तुम्हाला महागात पडू शकते. जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात ग्रीन टीने करत असाल तर हे आजच बंद करा. अनाशापोटी ग्रीन टी प्यायल्याने ॲसिडिटी वाढते. पचनाशी संबंधित कोणताही समस्या टाळण्यासाठी ग्रीन टी पिण्यापूर्वी काहीतरी हेल्दी खा.
2. जास्त प्रमाणात ग्रीन टी पिणे. ग्रीन टी प्यायल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात असे मानले जाते, पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक अत्यंत वाईट मानला जातो. ग्रीन टी जास्त प्रमाणात प्यायल्यास तणाव, निद्रानाश आणि पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. दररोज 2 किंवा 3 कपापेक्षा जास्त ग्रीन टी पिऊ नका, हे आरोग्यासाठी घातक ठरू शकते. 3. रात्री झोपताना ग्रीन टी पिणे. ग्रीन टीमध्ये कॅफीन देखील असल्याने रात्रीच्या वेळी प्यायल्याने झोपेवर वाईट परिणाम होतो. यामुळेच झोपण्यापूर्वी कधीही ग्रीन टीचे सेवन करू नये. 4. जेवणानंतर लगेचच ग्रीन टी पिणे. जेवल्यानंतर लगेचच ग्रीन टी पिण्याची चूक चुकूनही करू नये, कारण त्यामुळे अन्नातून पोषक तत्वे मिळण्यात अडथळे निर्माण होतात. यामुळे अन्नातील लोहाचे शोषण होण्यास अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे अशक्तपणा येऊ शकतो. जर तुम्हाला ग्रीन टी प्यायची असेल तर जेवल्यानंतर 1 ते 2 तासानंतरच ग्रीन टी प्या. 5. औषधांसह ग्रीन टी पिणे. ग्रीन टी काही औषधांसोबत घेतल्यास त्यामध्ये प्रक्रिया होऊन याचा शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. यामध्ये अँटीडिप्रेसंट्स, ब्लड थिनर्स आणि ब्लड प्रेशरच्या औषधांचा समावेश आहे. तुम्ही असे कोणतेही औषध घेत असाल तर ग्रीन टीचे सेवन टाळा किंवा तसे करण्यापूर्वी एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या. 6. टी बॅग पुन्हा वापरणे. ग्रीन टी बॅग्स पुन्हा वापरणे टाळा, कारण टी बॅग्स पुन्हा वापरल्याने चहाची चव चांगली राहत नाही. तसेच हा चहा आरोग्यदायी ठरत नाही. यामुळे तुम्हाला पुरेसे पोषण मिळत नाही. प्रत्येक वेळी ग्रीन टी पिताना नेहमी ताजी पाने किंवा नवीन टी बॅग वापरा.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.